पुणे शहरात गेल्या काही दिवसांपासून जीबीएसने हाहाकार माजवल्याचं आपण सर्वांनीच पाहिलं. खरं तर हा जीबीएस रुग्ण सिंहगड रोड परिसरातील अनेक गावांमध्ये आढळून आला होता. खरं तर या सिंहगड रोड परिसरामध्ये पाणी पुरवठा करणाऱ्या एका विहिरीमध्ये दूषित पाणी असल्यामुळे त्या परिसरातील संपूर्ण नागरिकांना, त्या भागातील बाधित अनेक नागरिकांना हा रोग जो आहे तो झाला होता आणि त्यामुळे पुणे महानगरपालिकेने काळजी म्हणून या सिंहगड रोड परिसरातील तसेच पुणे शहरातील विविध ठिकाणी ज्या ठिकाणी पाण्याचा मुख्य स्रोत आहे अशा सगळ्याच ठिकाणच्या पाण्याचे जे आहे ते चाचण्या केल्या होत्या. राज्य आयोगा आयोगाच्या या अंतर्गत चाचण्या केल्या होत्या. जवळपास तीनशे बारा पाण्याच्या नमुन्यांची चाचणी करण्यात आली होती. याचा एक अहवाल जो आहे तो तेरा मार्च नंतर खरं तर समोर आलेला आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर एकोणऐंशी चाचण्यांचे नमुन्यांचे रिपोर्ट जे आहेत ते आलेले आहेत आणि यातून एक धक्कादायक बातमी समोर येते की पुणे शहरामध्ये ज्या काही पाण्याचे मुख्य स्रोत आहे या सगळ्यांमध्ये पुणे शहरामध्ये पिण्यायोग्य पाणीच नाहीये. आता काय करायचं, म्हणजे एकंदरीत पुणे शहरामध्ये ज्या काही पाण्याचे मुख्य स्रोत आहे त्या ठिकाणी दूषित पा-, पाणी आढळून येत आहेत, त्या ठिकाणी वेगळ्या त्या पाण्यांमध्ये बॅक्टेरिया आढळून येतात. नेमकं आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती पाणी पुरवठा विभाग नेमकं काय अ, यावरती उपाययोजना करणार आहे किंवा काय नेमकं वेगळं नियोजन असणार आहे पाणी पुरवठा विभागाचं, ते आपण आजच्या या व्हिडिओमधनं जाणून घेऊया. आपण पाणी पुरवठा विभागाचे उपायुक्त नंदकिशोर जगताप यांच्याकडनं सविस्तर माहिती घेऊया. तर काही पाण्याच्या नमुन्यांचे अहवाल समोर आलेले आहेत, तर पुणे शहरात उपलब्ध होणारं पाणी ते दूषित असल्याचं समजतंय, तर नेमकं पाणी पुरवठा विभागाकडनं काय पुढील काळामध्ये कशा पद्धतीची प्रक्रिया केली जाणार आहे?
हे जे आपण म्हणताय ते राज्य आरोग्य प्रयोगशाळेने तपासणी केलेले नमुने आहेत. हे साधारण जानेवारीपासून ते तेरा मार्चच्या दरम्यानचे नमुने ते नमुने आहेत. एकूण तीनशे बारा आहेत. तीनशे बारापैकी एकोणी एकोणऐंशी काही ते दूषित पाणी त्यांनी सांगितलेलं आहे आणि ते पूर्ण पुणे महापालिका, पिंपरी चिंचवड आणि इतर भागातमधले आहेत, खडकवासला परिसरातले काही. तर त्यामध्ये आता मागचा जो जी बी एसचा उद्रेक झाला होता त्यानंतर आपण सर्व ज्या ठिकाणी रॉ वॉटर पुरवत होतो त्यापैकी चार ठिकाणी आपण क्लोरिनेशन प्लांट बसवलेले आहेत. <coughs> त्यामुळं त्याचं पाणी निर्जंतुकीकरण करून आपण देतो. आता या नमुन्याची यादी जर बघितली तर बहुतांशी नमुने जे आहेत ते खाजगी सोसायट्याच्या पाण्याच्या टाक्यांमधले आहेत. वरची पाण्याची टाकी, खालची पाण्याची टाकी.
तर त्यामधले आहेत. त्याचबरोबर काही नमुने आत्ताचे लेटेस्टमधले काही नरे गावामधले आहेत. नरे गावामध्ये फक्त काही ठिकाणी आपल्याला रॉ वॉटर डायरेक्ट आपण पुरवठा करतो. तर त्याच्यावर अद्याप क्लोरिनेशन प्लांट आपण न बसवण्याचं कारण असं आहे की तो हायवेच्या रस्ता रुंदीमध्ये तो बाधित आहे, तर तो आता ते शिफ्ट करायचं आपलं चाललेलं आहे. तर तो शिफ्ट करणे आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये आमचा असा विचार आहे की तिथंच महापालिकेच्या पाण्याचं आमचे लाईन आहे, तर रॉ वॉटरऐवजी डायरेक्ट प्युअर वॉटर त्या नरेगावामध्ये द्यायचं असं एक आमचा प्रस्ताव आहे. तो त्याच्या निविदा मागवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये यामध्ये सर्वसाधारण जानेवारीपासूनच्या सगळे जर हे बघितले तर त्यामध्ये जर नागरिकांनी काळजी घेतली की पाणी गाळून उकळून पिणे ही काळजी घेतली तर तसं फारसं घाबरण्यासारखं कारण नाही आहे. त्यामध्ये दूषित पाणी जे म्हणलेलं आहे तर ते सुद्धा त्याच्यामध्ये ई कोलाई हा घटक आढळलेला आहे. ई कोलाई घटक आहे म्हणजे जी बी एस अस असण्याची शक्यता आहे त्याच्यामध्ये. तर म्हणजे ई कोलाई म्हणजे जी बी एस असण्याची शक्यता आहे, जी बी एस आहेच असं न नाही, त्याच्या वेगळ्या चाचण्या परत घ्याव्या लागतात.
सर, एकंदरीत हे सगळं असताना एकूणच सिंहगड रोड परिसरामध्ये सर्वाधिक रुग्ण त्याच परिसरात बाधित झाले होते आणि हे जे अहवाल आहे त्यातले सर्वाधिक अहवाल देखील त्याच सगळ्या परिसरातले आहेत, सिंहगड रोड परिसरातल्या. एकंदरीतच तुम्ही पाणीपुरवठा विभागाचे प्रमुख म्हणून कशा पद्धतीने त्या ठिकाणी इथून पुढे आता पाणी पुरवठा करणार आहात?
हां, त्यामध्ये आता मगाशी म्हणल्याप्रमाणे या कालावधीमध्ये आम्ही चार ठिकाणी क्लोरिनेशन प्लांट बसवलेले आहे.
त्या पाण्याचा
त्यामुळे आता तिथं तर ई कोलाई घटक हा पाण्यामध्ये राहण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
कोणकोणत्या भागात आहे?
त्याच्यामध्ये खडकवासला आहे, नांदेड आहे, बारांगणी मळा आहे आणि खडकवासल्यालाच दोन आहेत लोकेशन. असे चार ठिकाणी आपण क्लोरिनेशन युनिट बसवलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपला एक पुणे शहरासाठी चांगली काय म्हणता येईल चांगली व्यवस्था अशी आहे की धरणातलं पाणीसुद्धा जे आहे ते चांगल्या प्रतीचं आहे. म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा जो मानांकन आहे त्या मानांकनाप्रमाणे धरणातलं पाणी चांगल्या प्रतीचं आहे आपल्याकडे. फक्त त्याच्यामध्ये निर्जंतुकीकरण करणं गरजेचं आहे. तरी देखील निर्जंतुकीकरण जरी केलं तरी नागरिकांच्या पाण्याच्या टाक्यां वेळची वेळेला धुणे, खालच्या वरच्या धुणे आवश्यक आहे. आणि तरी काळजीचा आणि खबरदारीचा उपाय म्हणून पाणी पिण्याचं फक्त पिण्यापुरतं पाणी गाळून उकळून आणि गाळून पिणं योग्य आहे.
फारशा कधी ऐकायला मिळत नव्हत्या. अचानकपणे या बॅक्टेरियाच्या बातम्या वाढलेल्या आहेत. नेमकं अचानक हे सगळं होतंय की आधीपासून होत होतं मात्र दुर्लक्ष होत होतं किंवा असं काय आहे यामध्ये?
नाही, आता त्यामध्ये निदर्शनास आलेलं जे आहे ते आत्ता आलेलं आहे यावर्षी. पण ही जी व्यवस्था आहे पाण्याची ती गेली पंचवीस ते तीस वर्षापासूनची व्यवस्था आहे. म्हणजे या भागामध्ये ज्यावेळेला ग्रामपंचायती होत्या त्यावेळेला हे डायरेक्ट पाणी असंच प्यायचे. म्हणजे आता तरी आपण निर्जंतुकीकरण करतो, क्लोरिनेशन युनिट बसवलेले आहे. तर त्याचं मूळ कारण अद्याप मला वाटतं कुणालाही समजलेलं नाही. मूळ नक्की पाणीच आहे का नॉन व्हेजिटेरियन आहे, तर त्याचं कारण मूळ कारण अद्याप कुणाला समजू शकलेलं नाही.
पुणे शहरात पूर्ण दूषित पाणी पुरवठा होतोय असं या सगळ्या अनुषंगाने.
संपूर्ण शहरामध्ये
हा, मग बातमी तर तशीच आहे. म्हणजे हे फक्त सिंहगड रोडच्या परिसरातच नाही तर बाकीच्या इतर भागातले पण आहे.
किंवा या सगळ्यामध्ये सर पिंपरी चिंचवडचा सुद्धा काही भाग आहे,
नाही, याच्या
हां,
तर तुम्ही त्या पण महानगरपालिकेशी काही मिळून संगनमताने काही या सगळ्यावरती आता पुढे भविष्यात करणार?
नाही, आता त्याच्यामध्ये तेच मी सांगितलं, याच्यामध्ये सॅम्पल सगळे जर बघितले ना, डायरेक्ट पी एम सी नळाचे फार कमी सॅम्पल आहेत आणि ते दूषित आहेत. त्यातले फक्त नरेमधले काही किरकोळ आहेत, म्हणजे टोटल एकोणऐंशी पैकी हार्डली तीन ते चार सॅम्पल आपल्याला सापडतील. तर पुणे शहरामध्ये जे पाणी पुरवठा होतो महापालिकेचा तो आपला चांगल्या प्रकारचा, चांगल्या प्रतीचा होतो.
बरं
त्यामध्ये फक्त काही गुंठेवारी भाग, झोपडपट्टी भाग, काही ड्रेनेजमध्ये काही ड्रेनेज लाईन चोकअपमुळं ह्याच्यामुळं काही तक्रारी येतात, त्या तात्काळ आपण हाताळतो.
बरं.
सर, अवैधरित्या सुद्धा अनेकदा आरोच्या माध्यमातून पाण्याचा पुरवठा केला जातो, ज्याचं काही सर्टिफिकेशन त्यांच्याकडे नसतं. असे लोक या आधी सुद्धा आढळले, भविष्यातही आढळले, तर या जीबीएसच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही त्यांच्यावरती कडक ऍक्शन काय घेणार?
आता तसं त्यांना सर्टिफिकेशन द्यायची अथॉरिटी पुणे महापालिका नाही आहे, पण प्रकरण चौदानुसार पुणे महापालिकेची जबाबदारी आहे की काळजी घ्यायची, जिथं जिथं पाणी पिण्यासाठी वापरतात तिथं काळजी घ्यायची. तर त्याप्रमाणे आपण एक स्टँडर्ड कार्यप्रणाली तयार केलेली आहे आणि त्या कार्यप्रणालीनुसार आपण सगळ्या आर ओ प्लॅन्ट जे जे निदर्शनास तुमच्यासारखे लोक जे निदर्शनास आणून देतात त्यांना आपण नोटिसेस देतो, ते प्लॅन सील करतो आपण आणि एक कार्यप्रणाली ठरवून घेतलेली आहे, त्या कारणे कार्यप्रणालीप्रमाणे त्यांच्यामध्ये दुरुस्ती करून घेतो आपण. कुठल्या भागामध्ये
नरे असेल ज्या ठिकाणी स्वच्छ पाणी नाही येत किंवा.
नाही, त्यामध्ये आता टँकर सगळ्यांना शंभर टक्के टँकर देण्याची एवढी आपली क्षमता नाही आहे महापालिकेची, फायनान्शियल आणि फिजिकलसुद्धा. तर त्याच्यामध्ये जशी मागणी येते त्याप्रमाणे आणि जिथं दूषित पाणी आढळलेलं आहे, जिथं तक्रारी आहे तिथं आपण महापालिकेमार्फत पाणी पुरवठा करतो. पण पण ते त्यांची साठवण टाकी एकच असल्यामुळे ते कदाचित ते पुन्हा पिण्यासाठी जरी दिलं तर ते परत मिक्स होतं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.